आज महागावमध्ये आयटक संलग्न असलेल्या गडहिंग्लज तालुका ग्रामपंचायत कामगार संघटनेच्या वतीने कामगार नेते बाळेश नाईक यांच्या उपस्थितीत सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांच्या समस्या, वेतनवाढ यांच्याविषयी चर्चा करण्यात आली. तर येत्या आठ तारखेला सर्व ग्रामपंचायत कार्यालये बंद ठेवून कोल्हापूर येथील जिल्हा परिषदवर विराट असा मोर्चा काढून शासनाने लादलेल्या विविध जाचक अटींचा निषेध करून शासनाला जाब विचारण्यात येईल असे ठरवले आहे. या मोर्चासाठी सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. आजच्या या मेळाव्यासाठी राधानगरी तालुक्याचे सरचिटणीस दीपक कांबळे, राधानगरी तालुक्याचे अध्यक्ष रोहित भंडारे, आजरा तालुक्याचे अध्यक्ष अशोक गेंगे यांच्यासह सर्व मान्यवर व ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे मेळाव्यामध्ये?
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाकडं आम्ही अभय यावल अभय यावलकर समितीच्या शिफारसी मान्य कराव्यात. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे वेतन व भत्ते मिळावेत यासाठी आमची मागणी आहे. त्यासाठी शासनानं दोन हजार अठरा साली यावलकर समिती स्थापन केली व त्यांना शिफारसी केल्या की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना या पद्धतीनं वेतन आणि इतर भत्ते देण्यात यावेत. परंतु या सरकारच्या उलथापालथीमुळं किंवा दरवेळी सरकार बदलत असल्यामुळे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्याकडे कुणाचं लक्ष राहत नाही. यासाठी आम्ही मे महिन्यात जयकुमार गोरे यांच्या घरासमोर बेमुदत धरणे आंदोलन ठेवलं होतं. परंतु त्यावेळी झालेल्या चर्चा चर्चेनुसार हे एक महिन्याच्या आत ह्या सगळ्या मान्य मागण्या मान्य करायचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु त्यानंतर आज अडीच महिने झाले, कुठल्याही पद्धतीचं आमची मागणी या शासनानं मान्य केली नाही. त्याविरोधात आम्ही आठ ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदेच्या समोर एक दिवसाचं धरणे आंदोलन, आमरण उपोषण, मोर्चा या पद्धतीनं महाराष्ट्रभर आठ ऑगस्टला आंदोलन करणार आहोत. त्यानंतर अठरा ऑगस्ट रोजी विभागीय कार्यालयाच्या ठिकाणी म्हणजे कोल्हापूर विभागीय म्हणजे पुण्याचं विभागीय कार्यालय असेल, संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यालय, नागपूर विभागीय कार्यालय आणि मुंबई विभागीय कार्यालय येथे आम्ही धरणे आंदोलन एक दिवसाचं करणार आहोत. आणि त्यानंतर त्यानंतर सुद्धा या शासनाला जाग आली नाही तर आठ सप्टेंबरपासून माननीय नामदार जयकुमार गोरे यांच्या ऑफिससमोर म्हणजे जिल्हा परिषद सातारा जिल्हाधिकारी सातारी कार्यालयासमोर आम्ही बेमुदत धरणं आंदोलन करणार आहोत. आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आज ग्रामपंचायत कर्मचारी थांबणार नाही. ग्रामपंचायत कर्मचारी हा अत्यंत उपेक्षित व खालचा घटक आहे.
आज आम्ही मागाव येथे आयोजित केलेल्या मेळाव्यासंदर्भात बोलायचं म्हणजे आपण आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण कर्मचाऱ्यांचा धरणे आंदोलन जिल्हा परिषद आपण उपस्थित करणार राहणार आहोत. आपल्या मागण्या अशा आहेत की कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेत मिळावं, जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी चौथा कर्मचाऱ्यांच्या वतीनं आपल्याला वेतन मिळावं, त्याबद्दल आपण धरणे आंदोलन करणार आहोत. तसंच आपल्या राज्याचे जे सा अध्यक्ष बोलले त्याला आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी पाठिंबा देणार आहोत.
आज या ठिकाणी गडी या संप या मेळाव्याचे प्रमुख राज्याचे सरचिटणीस बबन पाटील, राज जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय कॉम्रेड संप सम्राट मोरे, उपाध्यक्ष रवी कांबळे, दिलीप कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हा या ठिकाणची बैठक या ठिकाणी तीन तालुक्यातली संपन्न होते. याचा जो उद्देश आहे ते जिल्ह्याच्या आणि राज्याचे नेत्यांनी आपल्यासमोर काही समस्या ते मांडलेले. मी संपूर्ण गडहिंग्लज कोल्हापूर जिल्ह्यातल्या कर्मचाऱ्यांना विनंती करतो की आठ तारखेचा एकंदरीत धरणे आंदोलनाचा मेळावा जो आहे, धरणे आंदोलन जे आहे ते निश्चितपणे यशस्वी करण्यासाठी म्हणून ग्रामपंचायत पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत बंद ठेवून ह्या नेत्यांच्या नेत्यांचा हात बळकट करून कोणत्याही प्रकारच्या आपल्या समस्या सोडवण्यासाठी म्हणून राज्य शासनाला जाग आणण्यासाठी ह्या समस्या सोडून कुठल्या परिस्थितीत घेण्यासाठी म्हणून आपण एकत्र एकत्रपणे ह्या तिन्ही तालुक्यातले लोक आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या कर्मचारी आपण एकत्रित संघटपणे आपण लढा लढायचा आहे.